लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याशी तासगाव तालुक्यातील शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीनं गद्दारी केली. सर्व शिवसैनिकांचं दैवत माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतः रोहित पाटील आणि आमदार सुमन पाटील यांच्याशी संपर्क केला होता. मात्र तरीही विशाल पाटलांचे काम करून अंजनीकर पाटलांनी उद्धव साहेबांचा अपमान केलाय. त्यामुळं लोकसभेला केलेल्या अपमानाचा बदला आम्ही विधानसभेला नक्की घेणार. शिवसेना आणि उद्धव ठाकरेंचा सच्चा शिवसैनिक हा ताकदीनं संजय काका पाटील यांच्या पाठीशी उभा राहील. एल्गार शिवसेना उबाठाचे तासगाव तालुका प्रमुख तथा सरपंच परिषदेचे नेते प्रदीप माने पाटील यांनी केला आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महायुती आघाडीचे तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत प्रदीप माने बोलत होते. संजय काकांच्या प्रचारासाठी देशिंग, शिरडोन, यमगरवाडी, बोरगाव या गावात प्रचार फेरी आणि प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. व्यासपीठावर महायुतीचे उमेदवार संजय पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुनील पाटील, तिसऱ्या आघाडीचे नेते स्वप्नील पाटील, माजी समाज कल्याण सभापती प्रमोद शेंडगे यांच्यासह परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मला काका एवढंच सांगायचं आहे, तुम्ही दोन टर्म खासदार झाल्यामुळे या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे. कारण तुम्ही संपूर्ण वेळ केंद्रात दिला. तुम्ही एक टर्म जर आमदार झाला असता तर आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ हा तासगाव तालुक्यातून तयार झालेल्या कडेगाव पलूस तालुक्यापेक्षा पुढे गेला असता. कारण या मतदारसंघाचा विकास करत असताना अगदी एवढ्या मोठ्या थप्पा लावल्या होत्या. शेवटचा दुष्काळ म्हणून प्रत्येक ठिकाणी आमचा बाप, आमचा आजा भाषण ऐकत होता आणि पाणी येऊन सुद्धा आमचा दुष्काळ हटला नाही. शेताच्या बांधापर्यंत काका तुमच्या माध्यमातून पाणी पोचलं, पण आज मात्र जणू काय आम्ही पाणी आणलं, आम्ही विकास केला अशा या.